Good morning friends. So कसे आहात तुम्ही? तर सकाळचे वाजले 10:30. सो सकाळी सगळं काम वगैरे आवरून घेतलं आणि नंतर म्हटलं चला गव्हाचं दळण करूयात. गव्हाचं पीठ पण संपत आलेलं आणि आमच्या तिघांना जास्त काय लागत नाही, आम्हाला 1-2 किलो खूप होतं ना. सो मस्त दळण वगैरे केलं आणि आर्वी पण मला थोडीशी हेल्प करत होती आणि तिची हेल्प म्हटलं माहिती आहे तुम्हाला कशी हेल्प असते तिची. सो जाऊ द्या, चालायचंच आहे सगळ्या गोष्टी. आणि नंतर मला सांगत होती औषध खूप मस्त होतं मम्मा, पण मी तिला परत एकदा म्हटलं देऊ का तुला, तर नको म्हटली आणि खूप त्रास देते औषध प्यायला. डेंजर आहे आर्वी औषधासाठी, पण दुखणं आलं की खूप टेन्शन येतं का तर ते औषध कसं पेईल त्याचं. आणि औषध वगैरे पिऊन झाल्यावर मग मी तिला शिरा केला मस्त असा गावरान तुपाचा. आवडत नाही तिला, पण आठवड्यातून एकदा दोनदा मी बनवते. आणि काय होतं की त्यांना काय म्हणजे आजारी वगैरे असले, दुखत असले ना, बळजबरी का होईना, ओरडून का होईना, पण त्यांना औषध दिलं पाहिजे, तेव्हाच तर कुठेतरी बरं होतील. नाही तर तिला एक दिवशी ॲडमिट करावं लागलं होतं आम्हाला. सो मस्त असा शिरा केला तिला आणि मग खायला घातला आणि तिला घरातच सायकल खेळायला लावली. आता सध्या वातावरण माहिती तुम्हाला, बिबट्या पण सुटलेत आणि आपल्याला बातमी कशी मिळते आहे ऐकायला. सो म्हटले तू घरातच खेळ. त्याच्या भीतीने मी तिला दुपारचं बाहेर पण पाठवत नाही एकटीला. बाहेर पाठवणं पण खूप अवघड झालं आहे सध्या. सो मस्त असं तिला शिरा खायला घातला आणि घरातच बसवलं. तिला म्हटलं आता तू घरातच सायकल खेळ. सो कुठेतरी बाबा त्यांना पण कॉम्प्रोमाइज करावं लागतं, असं भीती दाखवावं लागते, मग कुठेतरी ते ऐकतात आपलं. आणि नंतर मग तिकडच्या घरी जाऊन इकडे आराध्याला घेऊन आली. ती हाताला घेऊन जाती, हाताला धरून आणती. खूप छान जोडी आहे दोघींची. आणि लहान मुली मला पण खूप आवडतात, मस्त असतात, क्यूट असतात आणि एक्सप्रेशन तर हिची खूप मस्त आहे. सो छान मग दोघी खेळत होत्या. आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा बरं का, आणि व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही सपोर्ट पाहिजे तुमच्या सगळ्यांचा, तुमचा सपोर्ट मिळत नाही आरवीच्या व्हिडिओंना. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचेत, जे की हे सगळं तुमच्या सपोर्टवरच अवलंबून आहे. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत जा. सो ह्या दोघींची मस्ती चालली होती मस्त. आणि आराध्याला काय पाहिजे असेल तर ही देत नाही आणि हिला काय पाहिजे असेल तर ती देत नाही, असं आहे. सो संध्याकाळी खूप थंडी वाजत होती. थंडी वाजत म्हटल्यावर आता आपल्याला काय करावं लागणार आहे. सो आरवीनी म्हटली की मम्मा मला शेक करायचा आहे. सो मस्त असं शेक केला. सो कुठेतरी बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी आम्ही आलो होतो मिरजगावला, जरा काम होतं. आरवी, आरवीचे पप्पा, मी आणि आजी.
सो आरवीला कुठे फिरायचं म्हटलं ना खूप आनंद होतो आणि बाहेर पडलं ना तिला असे स्टॉलचे दुकानं, फ्रूट वगैरे दिसले ना, त्याच्यात ती फक्त एक फ्रूट मागणार, ते पण कोणतं तर तिला हे आवडतं, नारळ पाणी खूप आवडतं. सो प्रचंड आवडतं तिला, ते नारळ पाणी घ्यायलाच लावती, नाही तर त्याशिवाय तिचा कुठं दिवस जाणार नाही. तर पण खूप पोरगी ऐकणार नाही त्या गोष्ट, एवढी येते. कधी जास्त हट्ट पुरवले लाड होतात, अति होतात आणि डोक्यावर चढतात असं. मी जास्त लाड नाही करत तिचा, तिचे पप्पा खूप लाड करतात तिच्या. सो जाऊ द्यात, लहानपर्यंतच असतात. तो घरी आलो, घरी आल्यानंतर मग हे पिल्लू आमच्या आलं. सो आवडलं असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सो आरवीच्या व्हिडिओंवर तुमचा सपोर्ट असू द्या, प्रसिद्ध असू द्या. सो कंटिन्यू व्हिडिओ पहा.